मुंबईची ओळख सांगणाऱ्या अनेक गोष्टी आहेत आणि त्यात आवर्जून उल्लेख केला जातो तो म्हणजे मुंबईच्या डब्बेवाल्यांचा. मुंबईचे डबेवाले हे दोनच शब्द त्यांची ओळख पटवून द्यायला पुरेसे आहेत. डोक्यावर गांधी टोपी, गळ्यात तुळशीची माळ, पांढरा लेंगा सदरा, कपाळावर टिळा अशी त्यांची ओळख. गिरणी कामगार, कार्यालय, शाळेचे विद्यार्थी यांना अचूक वेळेत आणि अचूक जागी डब्बे पोहोचवण्याचं त्यांचं तंत्र जगात प्रसिद्ध आहे. जगभरात मॅनेजमेंट गुरु म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मुंबईच्या डबेवाल्यांची गोष्ट केरळच्या अभ्यासक्रमात सुद्धा समाविष्ट केली आहे. ब्रिटनच्या राजापासून अनेकांनी त्यांचं कौतुक केलंय. भरत जाधव, दीपाली सय्यद यांचा मुंबईचा डबेवाला हा मराठी चित्रपट सुद्धा येऊन गेला. आणि मला आठवतंय काही वर्षांपूर्वी सी I D या मालिकेत मुंबईचे डबेवाले आणि त्यांचा साधेपणा याविषयीचा एक भाग होता आणि हे डबेवाले सी I D अधिकाऱ्यांना केस सोडवण्यात मदत करतात आणि ए सी पी दया अभिजित हे त्यांचं कौतुक करतात, म्हणजे असं दाखवलं होतं. पण netflix च्या dabba cartel या वेबसिरीजमध्ये मात्र मुंबईच्या डबेवाल्यांचं चुकीच्या पद्धतीने चित्रण दाखवण्यात आलंय. farhan akhtar यांच्या निर्मितीतील या मालिकेत डब्बा वितरण सेवेला ड्रग्ज तस्करीशी जोडलं गेलंय. त्यामुळे हिंदू भाविक आणि वारकरी संप्रदायाचे समर्थक नाराज झालेत. आता नेमका वाद काय किंवा या वेबसिरीजमध्ये असं काय हेच आजच्या भागातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी bageshree parnerkar, aakar digi nine मध्ये सगळ्यांचं स्वागत करते. मुंबईचे डब्बेवाले गेल्या एकशे तीस वर्षांपासून कार्यक्षमता, विश्वासार्हता आणि सांस्कृतिक अभिमानाचं प्रतीक म्हणून ओळखले जातात. हे शहराच्या मेहनती आणि शिस्तबद्ध स्वभावाचे जिवंत उदाहरण आहेत. महाराष्ट्राच्या पवित्र वारकरी संप्रदायाच्या भक्ती परंपरेत रुजलेले हे डब्बा वितरण करणारे कामगार सेवा, समुदाय भावना आणि नम्रतेच्या मूल्यांचं मूर्तिमंत रूप मानले जातात. मात्र netflix वरची dabba cartel ही जी वेबसिरीज आहे त्यामुळे मोठा वाद निर्माण झालाय आणि या मालिकेची निर्मिती farhan akhtar यांनी केली असून त्यात शबाना आझमी आणि तमिळ अभिनेत्री ज्योतिका यांच्या प्रमुख भूमिका आहेत. या मालिकेत टिफिन सेवेला ड्रग्ज तस्करीच्या केंद्रासारखं दाखवलं गेलंय. त्यामुळे अनेक हिंदू भाविक आणि सांस्कृतिक वारशाचे समर्थक हे नाराज झालेत आणि ते स्वाभाविक आहे. आज मुंबईचे डबेवाले जरी लुप्त होत असले किंवा त्यांची संख्या कमी होत असली तरी अनेक महिला टिफिन व्यवसाय किंवा मेसचा व्यवसाय चालवतात. मध्यंतरी मी एक व्हिडिओ केला होता की bollywood मध्ये पूर्वीपासून हिंदू द्वेष कसा भरलेला आहे आणि त्यात अनेक चित्रपटांचा उल्लेख केला होता. चित्रपट, वेबसिरीज या माध्यमातून हिंदू समाजाबद्दल खोट्या आणि चुकीच्या कल्पना मांडल्या जातात, मग गुन्हेगारी विश्वाशी संबंधित त्यांना दाखवलं जातं आणि हा एक अजेंडाच झालाय. या वेबसिरीजबद्दल आपण बोलणारच आहोत, पण त्याआधी लाखो मुंबईकरांच्या पोटाची भूक वेळेवर भागवणाऱ्या मुंबईच्या डब्बेवाल्यांचा इतिहास जाणून घेऊया.
मुंबईच्या डबेवाल्यांची प्रेरणादायी कहाणी अठराशे नव्वद मध्ये सुरू झाली, जेव्हा वारकरी संप्रदायातील महादेव हवाजी बच्छे यांनी मुंबईत एका पारशी बँक कर्मचाऱ्यासाठी घरगुती जेवण पोहोचवायला सुरुवात केली आणि एका साध्या सेवेतून सुरू झालेल्या या उपक्रमाने हळूहळू एका प्रभावी व्यवस्थेचं रूप धारण केलं आणि जगभरात त्यांच्या व्यवस्थापनाचं कौतुक व्हायला लागलं. सायकल, हातगाड्या आणि शहराच्या लोकल ट्रेनचा वापर करून ते सहा दशलक्ष वितरणात एकापेक्षा कमी त्रुटीचं प्रमाण राखतात. त्यांच्या अचूकतेमुळे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये फोर्ब्सने त्यांना सिक्स सिग्मा रेटिंग प्रदान केलं. आता काळानुसार मुंबईचे डबेवाले हळूहळू लुप्त व्हायला लागलेत, पण गेल्या शतकभरापासून मुंबईच्या जडणघडणीचे ते साक्षीदार आहेत. एवढंच नाही तर दोन हजार पाचच्या मुंबई महापुरात त्यांनी हजारो गरजूंसाठी मोफत जेवण वितरित केलं. दोन हजार आठच्या मुंबई दहशतवादी हल्ल्यात त्यांनी पीडित कुटुंबियांना मदत केली. आपल्या सहकाऱ्यांना कोणत्याही संकटात पाठबळ देण्याची त्यांची संस्कृती आहे. पण एका वेबसिरीजच्या माध्यमातून त्यांचं चुकीचं चित्रण दाखवण्यात येतंय. अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी netflix वर प्रदर्शित झालेली dabba cartel ही हिंदी भाषेतील गुन्हेगारी नाटक मालिका प्रेक्षकांमध्ये चर्चेचा विषय ठरली. ही कथा मुंबईच्या उपनगर ठाण्यात सेट केली आहे. पाच मध्यमवर्गीय महिलांच्या गुन्हेगारी प्रवासावर ही वेबसिरीज आधारित आहे. या महिला डबा वितरण सेवेचा वापर गांजा आणि घातक ड्रग्जच्या तस्करीसाठी करतात असं एकंदरीत दाखवण्यात आलंय. मुंबईचे डबेवाले हे केवळ जेवण पोहोचवणारे नाहीत, तर शतकभराच्या सेवा परंपरेचा वारसा जपणारे, निस्वार्थ भावनेने कार्य करणारे आणि अतुलनीय अचूकतेने काम करणारे समूह आहेत. मात्र ही मालिका डबा वितरण यंत्रणेला गुन्हेगारीसाठी एक माध्यम म्हणून दाखवतीये. डब्बावाल्यांनी अनेक दशकांपासून कोणत्याही अडथळ्याशिवाय, नफ्यासाठी नाही तर निष्ठेने मुंबईतील लाखो लोकांचे घरगुती अन्न सुरक्षितपणे पोहोचवले. पण एका वेबसिरीजमधून त्यांची चुकीची प्रतिमा दाखवून चुकीचा संदेश दिला जातोय. मुंबईच्या डबेवाल्यांचा धार्मिक, सामाजिक, सांस्कृतिक वारसा केवळ डबा वितरण सेवा एवढ्यापुरताच मर्यादित नाहीये, तो सेवा परमो धर्म या तत्वाशी जोडलेला आहे. या मालिकेमुळे वारकरी संप्रदाय आणि डबावाल्यांच्या कार्यसंस्कृतीचा ठरवून अपमान केला जात असल्याचा आता आरोप करण्यात येतोय. farhan akhtar हा इस्लामिक प्रभावशाली असलेला निर्माता आहे, तर शबाना आझमी या कट्टर डाव्या विचारसरणी असलेल्या अभिनेत्री आहेत. हिंदू परंपरांबद्दल पूर्वीही त्यांनी अनेक वादग्रस्त वक्तव्य केली आहेत. हिंदू संस्कृतीवरील अपमानाचा हा अजेंडा काही नवीन नाहीये. म्हणजे याआधी सुद्धा bollywood आणि ओ टी टी माध्यमातून हिंदू धर्माला बदनाम करण्याचे अनेकदा प्रयत्न झालेत. मग तांडव, लैला, सेक्रेड गेम्स यासारख्या मालिकांमध्ये हिंदू परंपरांना नकारात्मक स्वरूपात दाखवण्याचा ट्रेंड दिसून आलाय.
dabba cartel चमूने ही मालिका पूर्णपणे काल्पनिक असल्याचं सांगितलंय, म्हणजे डब्बावाल्यांचं प्रतिबिंब नाहीये असं त्यांनी स्पष्ट केलंय. यात महिलांभोवती हे कथानक फिरत असल्याचं सुद्धा दाखवलं असलं तरी आज अनेक महिला घरगुती जेवण देतात किंवा मेस चालवतात, त्यांचा तो व्यवसाय, त्यांच्या कामाचा एक प्रकारे हा अपमानच आहे. आता त्यांना हे सांगणं गरजेचंच आहे, कारण त्यांच्या हे अंगाशी येईल. पण निर्मात्यांनी हिंदू परंपरेशी जोडलेल्या व्यवस्थेवरच लक्ष का केंद्रित केलं? इतर धर्मांबाबत अशा कथा बनवताना मोठ्या प्रमाणावर सावधगिरी बाळगली जाते, मग हिंदू परंपरांच्याच बाबतीत असं का घडतं? हा प्रश्न पण महत्वाचा आहे. या ओ टी टीचा हल्लीच्या तरुण पिढीवर फार प्रभाव आहे. ज्यांनी मुंबईचे डबेवाले किंवा ती संस्कृती पाहिली नाहीये त्यांच्या मनात हेच चित्रण तयार होणार. त्यामुळे अशा पद्धतीने कोणतंही चित्रण करताना ते मांडताना काळजी घेणं गरजेचं आहे. अर्थात काळजीची अपेक्षा यांच्याकडून करणं जरा चुकीचंच ठरेल, पण अशा वेबसिरीज बघताना हा छुपा अजेंडा आपण ओळखणं गरजेचं आहे. अशा वेबसिरीज किंवा असे चित्रपट येतच राहणार आहे, म्हणजे त्यावर आपण कितीही बोललो तरी चित्रपट निर्माते हे चित्रपट काढणारच आहे, पण ते बघताना हा छुपा अजेंडा आपल्या लक्षात आला पाहिजे आणि त्याचा आपल्यावर किती प्रभाव पडू द्यायचा हे सुद्धा आपल्याच हातात आहे. तुर्तास या भागात मी इथेच थांबते, पण अशाच वेगवेगळ्या विषयांसह आपण भेटणार आहोत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि पाहायला विसरू नका aakar digi nine. धन्यवाद.